हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 तारखेला म्हणजेच काल लागलेला आहे. अतिशय धक्कादायक हा निकाल आहे. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोन्ही आघाड्या सुरुवातीपासून आमचंच सरकार येणार असं ठामपणे सांगत होत्या. अतिशय अटीतटीची ही लढाई असेल असं समजलं जात असताना सुरुवातीलाच जे कल आले त्यावरून चित्र स्पष्ट झालं. तब्बल 236 जागा मिळवत महायुतीने घवघवीत यश मिळवलेलं आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. फक्त महाविकास आघाडीला 49 जागा मिळवता आलेल्या आहेत, तर इतर जे पक्ष आहेत त्यांना 3 जागा मिळालेल्या आहेत. आता एकूणच हा जो निकाल लागलेला आहे यामध्ये जे महाराष्ट्रातले दिग्गज आहेत त्यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा काँग्रेस असो, या दोन्ही पक्षांमधील कुठल्या दिग्गजांना जो त्यांचा बालेकिल्ला होता या त्यांच्या बालेकिल्ल्यामध्येच त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. हे दिग्गज नेमके कोण आहेत आणि त्यांचा पराभव करणारे जायंट किलर ठरलेले नेते कोण आहेत हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा जो निकाल आपल्या हाती आलेला आहे त्यावर एक नजर टाकणार आहोत. जसं की मी सांगितलं 236 जागा महायुतीला तर 49 जागा महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. त्यापैकी भाजपला 132 जागा मिळालेल्या आहेत, शिंदेच्या शिवसेनेला 57 जागा मिळालेल्या आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41 जागा मिळालेल्या आहेत. आता दुसरीकडे महाविकास आघाडीला जर आपण बघितलं तर काँग्रेसने तब्बल 101 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी फक्त 16 जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 86 पैकी फक्त 10 जागा मिळालेल्या आहेत. तर दुसरीकडे आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 95 पैकी फक्त 20 जागा मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीला हा खूप मोठा धक्का मानला जातोय. आणि सगळ्यात मोठा दुसरा धक्का म्हणजे जसं की मी सांगितलं दिग्गजांचा पराभव झालेला आहे. आता बालेकिल्ल्यातच ज्या दिग्गजांचा पराभव झालेला आहे ती दिग्गज नेते मंडळी कोण आहे यावर आपण नजर टाकणार आहोत. सगळ्यात पहिला जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये तो म्हणजेच संगमनेरचा मतदारसंघ, जिथे गेली 8 टर्म काँग्रेसचे Balasaheb thorat हे आमदार होते. त्याच बाळासाहेब थोरातांचा आता पत्ता कट झालेला आहे. महाविकास आघाडीचं सरकार आलं तर कुठेतरी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये बाळासाहेब थोरातांचं नाव होतं आणि तेच Balasaheb thorat आता पराभूत झालेले आहेत. तिकडे जर आपण बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेच्या अमोल खटाळ यांनी बाळासाहेब थोरातांचा पराभव केलेला आहे. अमोल खटाळ यांना 1,12,386 इतकी मतं मिळाली होती, तर Balasaheb thorat यांना 1,18,026 इतकी मतं मिळाली होती. तब्बल 10,560 मतांनी अमोल खटाळ यांनी Balasaheb thorat यांचा त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये पराभव केलेला आहे. यानंतर दुसरं नाव ते म्हणजेच Prithviraj chauhan यांचं नाव. काँग्रेसच्या Prithviraj chauhan यांना सुद्धा त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. आता त्यांचा पराभव कुणी केला तर भाजपच्या अतुल बाबा भोसले, अतुल भोसले भाजपचे जे उमेदवार होते त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केलेला आहे. तब्बल 39,355 मतांनी त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केलेला आहे. अतुल भोसले यांना 1,39,505 इतकी मतं मिळाली तर Prithviraj chauhan यांना 1,00,150 इतकी मतं मिळाली. 39,355 मतांनी Prithviraj chauhan यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर तिसरं नाव आहे ते म्हणजेच bacchu kadu यांचं नाव. bacchu kadu जे प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार होते, जे त्यांच्या मतदारसंघामध्ये अचलपुरी हा जो त्यांचा मतदारसंघ आहे तिथे विद्यमान आमदार होते, याच बच्चू कडूंना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. प्रवीण तायडे, भाजपच्या प्रवीण तायडेंनी बच्चू कडूंचा पराभव केलेला आहे. तो 12,131 मतांनी बच्चू कडूंचा पराभव झालेला आहे. प्रवीण तायडे यांना 78,201 इतकी मतं मिळाली तर bacchu kadu यांना 66,070 इतकी मतं मिळाली. 12,131 मतांनी प्रवीण तायडे, भाजपच्या प्रवीण तायडेंनी बच्चू कडूंचा पराभव केला. त्यानंतर चौथं आणि महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजेच yashomati thakur यांचं नाव. yashomati thakur यांना त्यांच्या तिवसा हा जो मतदारसंघ आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे, त्यामध्येच पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. काँग्रेससाठी हा खूप मोठा धक्का मानला जात आहे. आता yashomati thakur यांचा जो पराभव झालेला आहे त्यावर अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, कारण yashomati thakur यांचा पराभव होणं हे यावर त्यांचा विश्वासच बसत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांचा पराभव कुणी केला तर भाजपच्या राजेश वानखेडे यांनी yashomati thakur यांचा पराभव केलेला आहे. राजेश वानखेडे यांना 99,664 इतकी मतं मिळाली तर yashomati thakur यांना 92,047 इतकी मतं मिळाली. तब्बल 7,617 मतांनी yashomati thakur यांचा तिवसा या मतदारसंघामध्ये पराभव झालेला आहे. आणि त्यानंतरचं पुढचं पाचवं आणि महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजेच rajesh tope यांचं नाव. जालन्याच्या घनसावंगी मतदारसंघातून rajesh tope येतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी होती, विद्यमान आमदार होते ते घनसावंगीमध्ये आणि त्यांचा त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये पराभव झालेला आहे. आपण जर बघितलं तर 2309 मतांनी राजेश टोपेंचा पराभव झालेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या हिकमत उढाण यांनी राजेश टोपेंचा पराभव केलेला आहे. खरं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तापला होता आणि तिथे जरांगे फॅक्टरने लोकसभेमध्ये अनेक भाजपच्या दिग्गजांचा पराभव झाला होता, महायुतीला फटका बसला होता आणि महाविकास आघाडीला त्याच जालन्यामध्ये इथे आपल्याला धक्का पाहायला मिळतोय. राजेश टोपेंचा पराभव झालेला आहे आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारानं त्यांचा पत्ता कट केलेला आहे. पुढे जर आपण बघितलं तर इंदापूर मतदारसंघ जिथे सुरुवातीपासूनच अटीतटीची फाईट असेल असं बोललं जात होतं आणि याच इंदापूर मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला आहे. इंदापुरात दत्ता भरणे वर्सेस हर्षवर्धन पाटील अशी अटीतटीची लढाई होती. विद्यमान आमदार तिथले दत्ता भरणे होते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. तर तिकडे भाजपमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये तिकिटासाठी हर्षवर्धन पाटील यांनी प्रवेश केला होता. याच हर्षवर्धन पाटलांना शरद पवारांनी उमेदवारी दिली होती आणि त्याच हर्षवर्धन पाटलांचा पराभव केलेला आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार दत्ता भरणे यांनी. दत्ता भरणेंना तब्बल 1,72,236 इतकी मतं मिळाली, तर हर्षवर्धन पाटलांना 97,826 इतकी मतं मिळाली. 19,410 मतांनी दत्ता भरणेंनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केलेला आहे. एकूण या 6 जागा आपण बघितल्या जिथे ही दिग्गज मंडळी होती ज्यांचा पराभव हा होऊच शकत नाही असं म्हटलं जात होतं. अनपेक्षित आहे हे सगळ्यांना वाटत आहे. या दिग्गजांना आपण जिंकू असा विश्वास सुद्धा होता आणि त्याच दिग्गजांचा इथे पराभव झालेला आहे. या सगळ्या दिग्गजांचा पराभव, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, यामध्ये दिग्गज नेत्यांचा पराभव करून जायंट किलर ठरलेली ही काही नावं होती जी नावं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं या राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमध्ये ज्या दिग्गजांचा पराभव झालेला आहे, Balasaheb thorat असतील, Prithviraj chauhan असतील, yashomati thakur असतील, या सगळ्यांबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.